दिवाळी म्हणजे दिव्याचा उत्सव. या दिवाळीत आपण एका राजाला दरवर्षी भेटण्याची इच्छा व्यक्त करतो. इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो. हा बळीराजा कोण होता? केवळ एक असुर की भारतीय इतिहासाचा एक महान नायक, ज्याच्याबद्दल आपल्याला अर्धवट सत्य सांगितलं गेलं? आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे तुमच्या अनेक वर्षाच्या समजुतींना थेट आव्हान देईल. बळीवंश, लेखक Dr. A.H. Salunkhe. बळीवंशनुसार बळीराजा हा सात काळजांच्या आत जपून ठेवावा असा निरागस माणूस होता. पारंपरिक कथा विसरा. डॉक्टर साळुंके सांगतात, बळी हा महासम्राट आणि महान तत्ववेत्ता होता. बळीराजाच्या राज्यात प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कष्टाचं आणि हक्काचं फळ समान प्रमाणात मिळत होतं. कुणीच उपाशी नव्हतं, कुणीच शोषित नव्हतं. त्यांची संस्कृती श्रम आधारित होती. ते वेद प्रामाण्य, चातुर्वर्ण्य आणि यज्ञयाग या कर्मकांडांना मानत नव्हते. थोडक्यात ते होते बहुजन समाजाचे, या भूमीतील लोकांचे. आता येतो इतिहासातील सर्वात मोठा ट्विस्ट. वामनाने बळीकडून 3 पावले जमीन मागितली आणि त्याला पाताळात धाडले. डॉक्टर साळुंके म्हणतात, हे केवळ कपट नव्हते तर बहुजन संस्कृतीवर केलेला वैचारिक हल्ला होता. पहिलं पाऊल म्हणजे वेद प्रामाण्य स्वीकारायची सक्ती. दुसरं पाऊल म्हणजे यज्ञ, कर्मकांड आणि पशुबळीला मान्यता देणे. तिसरं पाऊल म्हणजे वाणी प्रचार, आपल्या विचारांचा प्रचार करणे आणि बळीच्या तत्वज्ञानाला संपवणे. बळीवंश सिद्ध करतं की बळी आणि त्यांचे लोक आसुर नव्हते, तर वैदिक परंपरेचे विरोधक असल्यामुळे त्यांना आसुर, हीन ठरवलं गेलं. हा संघर्ष होता समता विरुद्ध वर्चस्व यांचा. बळीराजाचा प्रवाह आजही जिवंत आहे. केरळमध्ये साजरा होणारा ओणम उत्सव हेच सिद्ध करतो. ओणम म्हणजे बळीराजा आपल्या प्रजेला भेटायला येतो अशी श्रद्धा आहे. ही श्रद्धा हजारो वर्षानंतरही लोकराजावरील प्रेम आणि आदर दर्शवते. A.H. Salunkhe म्हणतात, आपल्या थोर पूर्वजांचे सत्य ओळखा. ज्यांनी समता आणि न्याय दिला त्यांचा गौरव करा. कर्मकांडाच्या नावाखाली तुमच्या मनात जो भ्रम निर्माण केला गेला आहे तो दूर करा. तुमच्या श्रमावर, तुमच्या बुद्धीवर आणि तुमच्या आत्मसन्मानावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय वाटतं? बळीराजाला लोकराजा म्हणून स्वीकारायला हवं का? तुमच्या कमेंट्स खाली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयावर अधिक माहितीसाठी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.